स्वागत आहे दोस्तायो आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. मित्रांनो, एकात्मता गणेश मंडळ, हे पहा कसं काम चाललं जोऱ्यामध्ये. एक नंबर वेल्डिंगवाले भाऊ बी जबरदस्त लागले कामामध्ये. तर मित्रांनो, एकात्मता गणेश मंडळला टाटा करून सन आपण आले छोट्या मोरगावला. तर छोट्या मोरगावला हे पहा, आपण पाईप गिप लाजवाब सारखे सर्व तयार करून घेतले. तर मित्रांनो, आधी पूर्ण आपण पायपा सांगडा इंगडा लाजवाब सारखा तयार करून घेतला. इथं वरतून तारपत्री गिरपत्री टाकून घेतली. आपले जाबाज मित्र पहा कसे हात देत आहे. या मित्रांना बी आपण ब्लॉगमध्ये घेऊन घेतले यार. तर हे पहा लाजवाब सारखं मित्रांनो, या भाऊंना टाटा करून सन आज जरा आपण गणपती घ्यायला जात आहे मित्रांनो रावेरला. हे पहा, आपण गणपती बाप्पाची मूर्ती गिर्ती चांगली जाबाज सारखी वर ट्रॅक्टर ठेवून घेतली. पहा मित्रांनो, आपण झेंडा गिंडा लाजवाब सारखा ट्रॅक्टरला बांधून घेतला. बांधताच की मित्रांनो आमची एंट्री झाली तामसवाडीच्या गेटच्या पुढे. तर आडी येताच की मित्रांनो, हे पहा, आपण एंट्री गिंट्री लाजवाब सारखी मारून घेतली आणि लगेच आपण आता गावामध्ये पोहोचले. तर मित्रांनो, या गावातल्या गणपतीला टाटा करून सन आमू आले छोट्या मोरगावला. तर पहा, छोट्या मोरगावला मित्रांनो आमू अंधारातच कसा व्हिडिओ तयार केला. हे आमच्या गावचे रतनदादा. तर मित्रांनो, हे पहा, रतनदाच्या सौजन्याने याआधी गणपती लाजवाब सारखा बसाडून घेतला. तर मित्रांनो, हे पहा, आमून वर पोस्टर गिस्टर लाजवाब सारखं तयार करून घेतलं. म्हटलं रतनदादा तुमच्या हातूनच उद्घाटन व्हायला पाहिजे. तर रतनदा बी लगेच तयार झाले ना मित्रांनो, रतनदानं चांगलं जाबाज सारखं उद्घाटन करून घेतलं. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक फॉलो करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, आपण छोट्या मोरगावला टाटा करून सन आता आपण चालले घरी. तर मित्रांनो, आजच्यासाठी.